नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करणाऱ्या बेकायदेशीर बांधकामधारकाविरुद्ध कारवाई न केल्यास आत्मदहनाचा इशारा. सन्माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या SPL number 10001/2018 मधील दिनांक 3/5/2018 आदेशानुसार मौजे उचगाव व कोल्हापूर महानगरपालिका यांच्या वादग्रस्त हद्दीतील तावडे हॉटेल ब्रिज ते गांधीनगर चिंचवाड रोडवर दुतर्फा बांधकाम करण्यास मनाई करण्यात आली आहे. तरी पण गट नंबर 96/4/अ/2 बाळासो रामचंद्र मन्नाडे, गट नंबर 96/5 बाळासाहेब नेमान्ना खोत, अण्णासाहेब नेमान्ना खोत, चंपाबाई नेमान्ना खोत, बापूसाहेब नेमान्ना खोत, सनी बाळासाहेब खोत, अमित बाबासाहेब खोत यांच्या सामायिक क्षेत्रात व गट नंबर 99/अ सुभाष रेवाचंद हिंदुजा वगैरे या सर्वांनी बेकायदेशीर बांधकाम करून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून गुंडांच्या, पोलिसांच्या, राजकीय पुढाऱ्यांच्या आशीर्वादाने कोणत्याही प्रकाराची परवानगी न घेता बांधकाम सुरू केले असून सदर संपूर्ण गट नंबर 96/4/अ/2 व 96/5 व 99/अ इतर गट नंबर ब्ल्यू व रेड झोनमध्ये येत असून कोल्हापूर महानगरपालिका न विकास क्षेत्रात समाविष्ट केलेले आहे. तरी पण अनेक गुन्हेगारी व अधिकारी यांच्या जीवावर बेकायदेशीर बांधकाम सुरू असून त्या बेकायदेशीर बांधकामधारकाविरुद्ध व बेकायदेशीर बांधकामावर कायदेशीर कारवाई न करणाऱ्या अधिकारी यांच्यावर कारवाई न झाल्यास दिनांक 21/8/2024 व 23/8/2024 रोजी कोल्हापूर महानगरपालिका समोरील पटांगणात आत्मदहन करण्याचा इशारा दलित महासंघाचे शहराध्यक्ष राजू कांबळे व सामाजिक कार्यकर्ते गणेश बाळकृष्ण सुतार यांनी दिलेला आहे.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.